जरा आरती होऊ द्या नंतर हॅपी birthday.
जवळ आहे. आम- आमच्या
थोडासाच लागतो.
पुढे
ये.
तो आहे बरोबर आहे.
दर्शू अय आज आजीने
हॅलो, नमस्कार सगळ्यांना आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये पाटील फॅमिली इन ओमान. आज आहे खास दिवस, कारण काल आई तर होती पण काल पप्पा आले, त्यांना आणायला गेलेलो आणि आज त्यांचा आहे वाढदिवस. तर वाढदिवस त्यांचं कधी साजरं नाहीच केलेला, कारण ते माझा जन्म झाल्यापासून इथे बाहेरगावलाच आहेत, म्हणजे मस्कतमध्ये. तर आज घ- सगळीजणं आलेत मस्कतला, तर ते पण आलेत, इकडे आहेत पप्पा. हा अच्छा, तर छोटासा त्यांना केक आणलाय. आता चालू आम्ही बाहेरून जाऊ. जेवणाला खास म्हणजे मटण आणलाय. आम्ही मच्छी आणायला गेलेलो पण आज आज आम्हाला मच्छी नाही भेटली. सचिन कुठे? <laughs> मच्छी आज नाही भेटली, तर त्या ते चिकन खात नाही, त्यांना मटण आवडतो. तर बस, आणि आता मजा आहे.
मज्जा आहे.
आणि आता त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट करतोय. छोटासा केक आणलाय, तर बस तोच. कोकणी माणसं आपण, कोकणी गावच्या माणसाला म्हणजे त्यांना तसं पण नाही आवडत. आणि आम्ही देखील असं केक वगैरे काय आणत नाही कापायला वगैरे, नॉर्मल विश करतो, आरती करतो, बस तेवढंच. तर आता सेलिब्रेट करायला जातो. इकडे थोडी फार तयारी करून ठेवली आहे किचनमध्ये, कारण सुरुवात इथूनच होते सगळ्या बायकांची, किचनमधूनच. तर आता जातोय.
चला या.
<laughs>
बस.
असू दे तिथं.
इकडे ये, इथं ये मग.
तू फाडून काढायच्या अगोदरच धमाला टोप्या काढायची आल्याबरोबर.
ये आधाराची तिला आजोबाचं टोपी देऊ दे त्याला, त्याला टोपी घालायची तर घालू दे.
हा.
हो बाबा, घाल घाल घाल. हा, सोड, बसली बसली.
नाका लपलंय बाबू.
धागा पाठी करा फक्त.
हा बाबा. तो धागा नाही तो
आम्ही पैसे.
असं असं
हे इथं बाबू येतं, इथं बाबू येतं.
हा, असं
जरा यार ते त्यांनी लॉलीपॉप ठेवला नाही तर
हे हे हा काय शो पीस काय?
कर ऐकलास कर तू.
तो हे हे आहे, एल ई डी आहे.
हे हे, हे.
पंखा आहे का?
पंखा भी तो बंद करा.
एसी लावू मग?
हा, एसी लावा.
एसीची हवा येईल डायरेक्ट.
बघ बाबू.
ना हवा येत आहे.
ए कडक बे. पंखा बंद वाज जाईल म्हणून पंखा बंद करा.
कशाला हे केलं? हा
एसी लाव.
नको, तिच्यान पण हवा येत.
ठीक आहे, एसी लाव.
जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे.
थांब आधी जरा आरती होऊ द्या नंतर हॅपी birthday.
आम- आमचे पण बसले, त्यांना पण लावा.
हो बाबा, मोठे साहेब बसले, त्यांचंच राज्य आहे. थोडासाच लागतो.
पुढे.
ये.
बस बस बस.
एसी लावता येईल.
हा हे जातोय.
थांबा, आरती होऊ द्या जरा, आरती होऊ द्या.
हा देव मी पण करता.
हो बा.
आईची घे चांगली रे बाबू.
काय ते ड्रेस घातला? क्रॉस होशी जरा इकडं हो, त्या साईडला क्रॉस हो.
तुम्ही जळताव माझ्यावरती सगळेजण.
जलाचा प्रश्न नाही.
मग मग काय बरोबर आहे. त्यांनी पोरण माझ्या टोपिया काढला शोधून एकदम
हे हे कटिंगसाठी आणला ना?
चासुरी आहे.
पहिलीच लगेच.
टोलायला लागला बच्चू. हे सावकाश हा. रीना रीना बरं.
नाही, दोन बरोबर दोन.
बस, दोघे बस झालं.
बरं.
दोन बसतील. आता पंखा लावा, पंखा
एसी लावा, एसी.
ए सी.
असे लावा.
एसी लावा, एसी.
हां चला.
कॅन्डल नाही तिथं भेटत आहे.
नको कॅन्डल नको.
हा, करेक्ट.
जाते साईडला.
भेटते की नाही?
घेतले.
चला घ्या.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Papa. Happy birthday to you.
तुम्ही सासरे बुवा बोला, तुम्ही सासरे बुवा बोला.
भरवली तू पहिलं. दर्शू बाबांना भरव पहिलं, बाबांना भरव. हां हा, इकडे तिकडे बघा.
या.
ब बच्चू इकडे इकडे बघ. हां मस्त मस्त.
तुला घे.
बाबा भरवतील तुला. असा घ्या पहिला माझ्या.
बाबू तो <laughs> ह्याची ह्याची बघ काय सगळे कॅडबरी खातोय.
तुम्ही पण भरवा.
ह्याची बघ काय चाललंय, नुसतं कॅडबरी खातोय पण बस जास्त नाही खायचा.
हा हा बस बस बच्चू थांब जरा, ते तुला देतो, तुला मी देतो, थांब जरा. चेरी खा ना ती.
अरे त्यांना तो तो लॉलीपॉप देतोस ना.
हा
सावकाश सावकाश सावकाश.
रिंकू बाजूला हो. रिंकू बाजूला हो.
हो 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 तर बस.
हो तू
हम्म. अरे वा, मस्त मस्त दर्शन.
दर्शू धर.
हा.
ए दर्शू.
हा.
पप्पासना गिफ्ट आणलास तो दिलास ना.
घेताय नावाला जावई भाऊ मधनच काहीतरी बोलतात.
नंतर माहिती पडेल.
राहू दे.
आता विरुंदा जाऊ दे.
बघ वातावरण.
विरुंदा.
मागवतय मागवतय का नाही? हो दर्शू, तो बघ तू नावाला बसलास मला वाटतं कधी केक कट होते आणि मी कधी जाते खायला.
खाऊ दे त्याला, खाऊ.
त्यांना मोठे आता.
तो खायचं
दर्शू अय आज आजीनी मी जातो आता, ठीक आहे?
का?
आम्ही दोघाच.
ओके.
ओके ना?
ए ए ए बघ डोळे कसे खातेत बघ एकदम.
लवकर आठवण लवकर आठवण आली
ओके पप्पा, ओके.
मग बस नाही हो.
यशोदा.
मला करीन मी.
फोटो पण काढ.
दुपारी.
फोटो काढायचा असे.
हा.
आमचा फोटो घ्या.
हम्म. बाबू बरा.
हाफ घ्या, पुढं फुल नाही आला पाहिजे.
हा.
हाफ हा येतोय बरोबर.
खादड माणूस.
चड्डी नाही आली पाहिजे माझी चड्डी.
चड्डीच घेतो इथे.
म्हणून ते सांगतात अर्धा.
हाफ पाहिजे. हाफ हाफ घ्या हाफ.
हम्म, आप घे. बापूच्या खाली बुंदी आली पाहिजे, ह्याची बुंदी आली म्हणजे बरोबर आला पाहिजे.
व्हिडिओ मध्ये पूर्ण आलाय सगळं. फोटो काढ.
व्हिडिओ मध्ये दिसते बरोबर. म्हणजे आमचा आमचा
म्हणून तुम्हाला म्हणून तुम्हाला पहिलेच बोलत होतो.
असेल कुठला
जा तुम्ही दोघांनी जा.
सगळी कॅडबरीच खडवतं तिथं.
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
नाही खायची खाऊ दे, पण तू किती दर्शन एवढा नाही.
रिंकू, तू गिफ्ट नाही दिलास की कपडे काढायला गेले.
हम्म? नाही देते मी, चालेल ते असू दे, त्यांना गरम होत.
मस्त आहे का?
हा, मस्त केक मस्त.
हे ब्लॉग ब्लॅक वालेच होता ना, हेच होते.
हम्म. मम्मीला दे.
काय ते
तांबे घे, तांबे घे, तांबे घे.
तू का मी व्हिडिओ बनवतो.
छान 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 छान
हे तुझ्या मागीच घे.
असं कर.
सांग सांग चल.
चला बस. एवढी मस्ती आहे त्याच्या अंगात.
बघा आधी आधी घालून बघा, मला मोठा टेन्शन येतं. डबल एक्सेल नाही तर मग बटणं काढून देते
साईज नाही भेटत.
तुम्हाला. डबल एक्सेल बघा आधी, हे बॉडी नाही, तुमचा जरा पोटाचा इश्यू आहे.